साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. बेवणूर तालुका जत, जिल्हा सांगली येथे सांगली जिल्ह्याचे नूतन खासदार विशाल पाटील यांचा आभार दौरा संपन्न झाला. यावेळी जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांची खास उपस्थिती होती. काल सांगली जिल्ह्याचे नूतन काँग्रेस पक्षाचे खासदार माननीय विशाल पाटील व आमदार विक्रमसिंह सावंत यांचा लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आभार दौरा संपन्न झाला. बेवनूर तालुका जत येथील अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी बेवनूर ग्रामस्थांच्या वतीने शिवबाराजे फाउंडेशनचे संस्थापक माननीय तुकाराम बापू नाईक यांच्या हस्ते नूतन खासदार यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी बेवनूर तालुका जत येथील विविध विकास कामाबाबत संतोष नाईक यांनी मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नाना शिंदे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे नूतन संचालक रामचंद्र सरगर, कुंभारीचे युवा नेते माननीय नादा पाटील, माजी सभापती संजय सावंत, माजी उपसभापती शिवाजी शिंदे, जतचे नगरसेवक भूपेंद्र कांबळे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सांगली जिल्ह्याचे नूतन खासदार माननीय विशाल पाटील यांचा दौरा संपन्न झाला. या दौऱ्याच्या निमित्ताने या परिसरातील अनेक विकास कामाचे निवेदन या परिसरातील विविध सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांनी विशाल पाटील यांना दिले. या निवेदनावर सविस्तर चर्चा करून विकास कामाच्या दृष्टीने आपण प्रयत्न करू, अशी ग्वाही माननीय विशाल पाटील यांनी दिली. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.